Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. Let's start. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. I think हे V1 आहे, म्हणजेच मूळ क्रियापदाचं पहिलं रूप. मला वाटतं, ज्या काही तुमच्या फिलिंग्स असतील, जे तुम्हाला वाटत असेल, हे त्यापुढे लिहायचं आहे. I think you will speak. मला असं वाटत आहे की तू बोलशील. हे V1 आहे, म्हणजेच हे प्रेझेंटचं सेंटेन्स येतं, पण त्यापुढे तुम्ही फ्युचरचं सेंटेन्ससुद्धा बनवू शकता. For example, I think she will speak. मला असं वाटत आहे की ती बोलेल. त्यानंतर I believe, माझा असा विश्वास आहे. मग त्यानंतर तुम्हाला जे काही बोलायचं आहे, माझा विश्वास आहे की मी असं करणार, ती तसं करणार, तो तसा करणार किंवा मी असं करेल. I accept म्हणजे मी स्वीकार करते, मान्य करते. माझ्याकडून कोणती चूक झाली असेल त्यावेळेला I accept, मी मान्य करते किंवा मी स्वीकार करते की ही चूक माझ्याकडून झालेली आहे. जर दुसऱ्यांकडून झाली असेल तर he accept, तो स्वीकार करतो. शी ॲक्सेप्ट, ती स्वीकार करते, ती मान्य करते. I guess म्हणजे माझा असा अंदाज आहे, हे मला वाटत आहे. इतरांना तसं वाटत असेल असं गरजेचं नाही. I guess. I consider, मी असं मानते की असं असं होईल. त्यानंतर I understand, मला समजत आहे. I understand your feelings. I agree, मी सहमत आहे. एखाद्याच्या मताशी सहमती दर्शवायची आहे त्यावेळेला आपल्याला I agree वापरायचं आहे आणि ही, शी, इटसाठी आपण एस लावणार आहे. He agrees, she agrees, S. I know. I know म्हणजे मला माहीत आहे. I know about you, मला तुझ्याविषयी माहिती आहे. त्यानंतर जेव्हा V2 वापरतो त्यावेळेला I thought, मला वाटलं, म्हणजे ही क्रिया पास्टमध्ये झालेली आहे. ही प्रेझेंटमध्ये मला वाटतं. I knew, मला माहीत होतं. V2 वापरल्यानंतर ते पास्टचं सेंटेन्स होणार आहे. असा ह्या फिलिंग्स आपल्याला वाटत होत्या. इथे जेव्हा आपण V2 वापरतो सगळीकडे तेव्हा त्या त्या गोष्टी आपल्याला वाटत होत्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मूळ क्रियापदे वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.